पी न्यूज सर्वसामान्य जनतेचं व्यासपीठ पंतप्रधान नरेंद्र मोदींना पाडण्यासाठी सोलापूर मधील निघत आहेत असा गंभीर आरोप सोलापूर लोकसभा भाजपचे उमेदवार राम सातपुते यांनी केला होता त्याबाबत आलेल्या तक्रारीनुसार सातपुते यांच्या त्या आक्षेपार्ह व्हिडिओचा अहवाल केंद्रीय आणि राज्य निवडणूक आयोगाला पाठवण्यात येणार आहे अशी माहिती सोलापूरचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आमदार राम सातपुते यांनी काही दिवसांपूर्वी मोदींना पाडण्यासाठी सोलापूरच्या मस्जिदमधून फतवे निघत आहेत असा आरोप केला होता त्यावरून काँग्रेस आणि विरोधी पक्षाकडून जोरदार आक्षेप घेण्यात आला होता त्यावरून आरोप प्रत्यारोपही रंगला होता सातपुते यांच्या त्या आरोपाबाबत निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे दोन तक्रारी दाखल झाल्या होत्या निवडणूक कक्षाकडे दाखल झालेल्या तक्रारींची दखल घेऊन आमदार सातपुते यांचा तो व्हिडिओ पाहून त्याबाबतचा अहवाल तयार करण्यात येणार आहे तो अहवाल राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी तसेच केंद्रीय निवडणूक आयोगाकडे पाठवण्यात येणार आहे अशी माहिती जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी दिली सोलापूरमध्ये एम आय एमने उमेदवार दिलेला नाही कारण काँग्रेसला पाठिंबा देण्याबाबत आणि मोदींना पाडण्याबाबत मस्जिदीमधून फतवे निघत आहेत त्याचा मी निषेध करतो सोलापुरात मोदींना पाडण्यासाठी मौलवी दारोदारी वेगवेगळी पत्रकं वाटप करत फिरत आहेत उर्दू भाषेतील पत्रकं घराघरात जात आहेत मस्जिदीतून फतवे काढून संविधानाला खुलं आव्हान देण्याचे काम काँग्रेसचे लोक करत आहेत असा आरोप सोलापूर मतदारसंघाचे भाजप उमेदवार राम सातपुते यांनी केला होता आमच्याकडे तक्रार तक्रार याबद्दल झालेल्या आहेत त्यामध्ये आम्ही रिपोर्ट घेतो आणि आम्ही आणि इलेक्शन कमिशनला त्याबद्दल अहवाल पाठवणार की असं झालेलं आहे पण चौकशी आम्हाला करावी लागेल जे त्यांचे व्हिडिओ ते बघूनच आम्हाला हे करावे लागेल ते दोन तीन दिवसात आम्ही अहवाल सीई आणि इलेक्शन कमिशनला पाठवणार त्याबद्दल सर छान आणि महाराष्ट्राचे सर्व मान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 000, शून्य शून्य एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम